गौरीचा ववसा होता आज आमचा. आणि हे बघा सगळ्यांचं, आम्ही खूप सारी तयारी पण केली ह्याच्यासाठी. ही आमची गौरी आहे आणि हा आमचा गणपती. अशा प्रकारे आमचा गौरीचा ववसा आहे.
नमः, ओम नारासिंहाय नमः, ओम अच्युताय नमः, ओम जनार्दनाय नमः, ओम उपेंद्राय नमः, ओम हरे नमः, ओम श्रीकृष्णाय नमः. जय रघुवीर समर्थ. असंच हात जोडून राहा. श्री महागणपते नमः, श्री लक्ष्मीनारायणाभ्या नमः, श्री उमा महेश्वराभ्या नमः, श्री सावित्री ब्रह्माभ्या नमः, श्री माता पितृभ्या नमः, श्री कुलदेवताभ्यो नमः, श्री ग्रामदेवताभ्यो नमः, श्री स्थानदेवताभ्यो नमः, श्री वास्तुदेवताभ्यो नमः, श्री इष्टदेवताभ्यो नमः, सर्वेभ्यो देवेभ्यो नमो नमः, सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमः. निर्विघ्नमस्तु. आता मला पाणी हातात घ्या. घेतला. श्रीमद्भगवत महापुरुषस्य विष्णुराज्ञया प्रवर्तमानस्य अद्य श्री ब्रह्मणे द्वितीय परार्धे श्री विष्णुपदे श्री श्वेतवाराकल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम चरणे भरतवर्षे भरतखंडे जम्बूद्वीपे दंडकारण्य देशे रामक्षेत्रे गोदावरी तीरे श्री शालिवांशके 1947 अस्मिन् वर्तमाने विश्वावसु संवत्सरे भाद्रपद मासे शुक्लपक्षे नवमी तिथौ सोमवासरे शुभनक्षत्रे शुभयोगे शुभकरणे शुभवेले एवं गुण विशेष श्री परमेश्वर प्रीत्यर्थे सकल मनोरथ सिद्ध्यर्थे.
पाय पडलं तरी चालतं, परत संध्याकाळी डबल पडायचं.
ते ना मग पाय पडला, आता पूजा चालू आहे ना.
सुप्रिया.
बघ सुप्रिया, कसा बोलतो पोऱ्या बाई हो.
नमः. ऋतुकालभो पुष्पं समर्पयामि. आता उदबत्ती दाखवा.
पाणी आला.
दिवा दाखवा.
पाणी आला.
ओम माताय नमः.
लावून टाकलं नाश्ता
धूपं समर्पयामि.
जेवल्या पण, जेवल्या पण.
दीपं दर्शयामि. बघा, मंजुळा बोलून आपण प्रसाद पण नाही गेला.
काय बोलायचं? अजून पाया का पडलो आम्ही?
भाऊ भाऊ हा, मग ठेवून देतो, ठेवून देतो.
आम्ही नाही जातो. पाया पडतो.
आता होईल आमचा.
हा मग.
झाला धूप उदबत्त्याने दाखवला ना. आता तुमचं काय काय आहे ववसाचा ते वसून घ्या.
मोठी माकार करायची. काय बोलायचं? हो, तो काय का? तुम्ही बाय सांगो याला. या बोलून जरा.
मी आपला गरीब बिचारा साधा सरळ.
गरीब लय गरीब तू. नको येऊ. हे बापरे, काय चाललं करते? कार तेव्हा घेतलं लागला तुझी पुढे अशी काही बरं काकी म्हणू ना आता शायनिंग करतो तो.
मग किती किती वेळा बोललो मी.
गेलतो.
गेलत का?
हा, ए बाय, ए बघ किती चाललं करतोय. सांगून दे नवऱ्याला, बघ आधी व्हिडिओ करतोय. सांगून ठेव. सुट्टे पैसे दे. मग देते मोबाईल तुझा 500 रुपये सुट्टे.
नाश्ता पण करावा का? हे तुला
गुगल पे करणारा माणूस मी.
गुगल घ्या, नको मला. मग सुट्टे पैसे संध्याची जेवायला काय?
मुगाची भाजी, डाल, बिरडा, हा वडी केले, देटी आहेत.
नको मुंबई. मुगाची भाजी.
या, तुम्ही ओसून घ्या. झाला माझा मंत्र झाला तो. तुम्ही हे वौसा करून घ्या हो.
दिशा ये बाप्पा करायला.
गाडी तिकडं लावली कुठेतरी टाकली.
जय देव जय देव श्री शंकरा स्वामी शंकर आरती.
गावात ओवा कर्पूर गौरा, कर्पूर गौरा भोला नेवी विशाला, अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा, गौरी उरा नागकांचा नीला, ऐका शंकर शोभे महादेवाला. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवरी स्वर बेताळ, त्रिभुवन भूमी पाता.
काकर आरती कराओ, तुम्ही काकर आरती कराओ, काकर आरती करा, काकर आरती करा. गौराई आले आपल्या घरा ग, पार्वती आले आपल्या घरा ग. काकर आरती करा, काकर आरती करा, गौराई आले आपल्या घरा ग, पार्वती आले आपल्या घरा ग.
कलर आहे ना, लावून काढून देतो कलर.
दोन पुरे आहेत.
नाही कुठं दोन बापरे, निघला ना टाकशा.
हे काय? बरं आहे रे.
त्याचे गेले 10 रुपये.
घे तो पिस्तूल पैसे घे आपला डाव बाबा घे.
माझा पाच गेलो.
घे, घे, घे.
1 लाख रुपये तसे चिकन.
ए, लागेल नाही ना.
बादशाह बादशाह.
काय मला?
एका असं डाव.
एका वाट्या नाही. घे तो पिस्तूल डाव.
येतो ना प्यायला 5 रुपये देतो सुट्टे तुम्हाला नको सांगू.
कमरा हात असा.